नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MPSC कडे कंबाईन गट ब मुख्य परीक्षा 29 जूनला अनाऊन्स केली गेली. याचा फॉर्म भरण्याची प्रोसेस पण चालू झालेली आहे. पण फॉर्म भरत असताना त्यांनी जी ॲड दिली मुख्य परीक्षेची, त्यामध्ये एक चूक त्यांच्याकडनं झाली आहे. 4.13 हा मुद्दा आहे. त्याच्या अगेन्स्ट त्यांनी एक शुद्धीपत्रक दिलेलं आहे. सो फॉर्म भरताना घाबरून जायची गरज नाही. त्यांनी शुद्धीपत्रकात जे सांगितलंय त्यानुसार तुम्हाला हा फॉर्म भरायचा. मग नक्की काय चूक झाली होती आणि काय शुद्धीपत्रक आलंय थोडक्यात या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊया. बघा, हा बदल आहे. एक्झाम डेट 29 जून ही तर फायनल, याच्यामध्ये बदल केलेला नाहीये. NCL कधीचं हवं याबद्दलचं शुद्धीपत्रक त्यांनी दिलेलं आहे. इकडे जाण्यापूर्वी मी तुम्हाला सांगू इच्छितो की 1 जूनला तुमची गट क ची एक्झाम आहे. ज्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरला असेल, जे विद्यार्थी एक्झाम देणार आहे, अशा विद्यार्थ्यांसाठी इग्नाइट अकॅडमीकडनं रिव्हिजन सेशन 24 तारखेपासून चालू होत आहे. दररोज तुम्हाला 4 ते 8 किंवा 4 ते 7 आणि 8 ते 10 या वेळेमध्ये सगळ्या विषयांचे रिव्हिजन सेशन आहे, ज्यामध्ये math, reasoning, history, current affair, polity, economics, science आणि जॉग्राफी हे सगळे विषय इन्क्लूड आहे. साधारणतः 24 तारखेपासून ते 30 तारखेपर्यंत हे रिव्हिजन सेशन याच यूट्यूब चॅनलवरती फ्री स्वरूपामध्ये अवेलेबल असणार आहे. तुम्हाला बघायचं असेल तर नक्की चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि दररोज ह्या टायमिंगला या सेशनला नक्की हजर राहा. चला मुख्य मुद्द्याकडे मी तुम्हाला घेऊन जातो. MPSCचं एक शुद्धीपत्रक म्हणूया किंवा एक नोटीस आली होती. त्या नोटीसमध्ये त्यांनी सांगितल्याप्रमाणे महाराष्ट्र गट क पूर्व परीक्षेची एक्झाम रविवारी 1 जूनला होणार आहे. त्यानंतर महाराष्ट्र गट ब अराजपत्रित सेवा मुख्य परीक्षा 2024 रविवार 29 जून 2025ला येऊ घातलेली आहे. ह्या दोन्ही एक्झामचा सिलेबस बघता मेन्सचा फॉर्म भरण्याची प्रोसेस आता चालू आहे. मेन्सचा फॉर्म भरतानाची प्रोसेस ही ॲड आली आहे. तुम्हाला माहिती असेल की कंबाईन 2024 मुख्य परीक्षा जी आहे हिचा पूर्व परीक्षेचा तुम्ही जो फॉर्म भरला आहे तो 9 ऑक्टोबर 2024ला भरला आहे. मग 9 ऑक्टोबर 2024ला जर तुम्ही फॉर्म भरला असेल तर तुम्हाला NCL जी लागणार आहे ही NCL ह्या वर्षातलं व्हॅलिड असणार, म्हणजे 2024-25 हे इयर तुमच्या NCL मध्ये असणं गरजेचं आहे. कुणाचं NCL 3 वर्षाचं असतं, कुणाचं 2 वर्ष असतं, कुणाचं 1 वर्ष असतं. जो तुमचा NCLचा कालावधी आहे, व्हॅलिडिटी कालावधी आहे, त्यामध्ये 24-25 हे इकॉनॉमिकल इयर यायला पाहिजे. जर ही ॲड ऑक्टोबर 24ला आलेली आहे, पण जेव्हा मेन्सची त्यांनी जाहिरात दिली त्यामध्ये त्यांनी 4.13 नंबरचा फॉर्म टाकला, पॉईंट टाकला आणि त्यामध्ये सांगितलं की तुम्हाला 23 आणि 24चं NCL लागेल. आता हे 23-24चं लागणार नाही, त्यांनी चूक केलेली MPSC ॲडमध्ये, म्हणून त्यांनी एक शुद्धीपत्रक दिलंय. शुद्धीपत्रक दिले बघा आता 22 मे 2025ला. या शुद्धीपत्रकात म्हटल्याप्रमाणे त्यांनी मुख्य परीक्षा बघा महाराष्ट्र गट ब अराजपत्रित मुख्य परीक्षा 2024 मध्ये अधिसूचनेमध्ये परिच्छेद क्रमांक 4.13 त्यांनी बदल केलाय. काय बदल केलाय तर उमेदवार उन्नत आणि प्रगत व्यक्ती गटात मोडत नसल्याची म्हणजेच NCL नसल्याबाबतची पडताळणी करण्यासाठी सन 24-25 या आर्थिक वर्षाचे उन्नत व प्रगत गटात मोडत नसल्याबाबतचे प्रमाणपत्र सादर करणे अनिवार्य राहील असे वाचण्यात यावे. हा एवढाच बदल केला आहे, बाकी ॲज it is आहे, बाकी काही त्यामध्ये बदल नाही. सो विद्यार्थी मित्रांनो, फॉर्म भरत असताना तुम्हाला जे NCL इथे अपलोड करावं लागतं, अर्थात हे NCL तुम्ही प्रिलिमच्या वेळेसच अपलोड केलेलं असणार आहे. सो तेच NCL इथे लागणार आहे, नवीन NCL तुम्हाला अपलोड करता येत नाही. मुख्य परीक्षेचा फॉर्म भरत असताना जनरली काय काय अपडेट आपण करू शकतो, तर त्यामध्ये बघा, तुम्ही तुमचं ग्रॅज्युएशन जर कंप्लीट झालं असेल तर ग्रॅज्युएशन तुम्ही अपडेट करू शकता, तुम्हाला फी भरायची संधी आहे आणि तुम्हाला सेंटर निवडायची संधी आहे. बाकीच्या डॉक्युमेंटमध्ये तुम्हाला काहीही बदल करता येत नाही. सो या अनुषंगाने लक्षात घ्या की NCL तुम्हाला नवीन वर्षाचा लागत नाही किंवा 2 वर्षापूर्वीचा लागणार नाहीये. 24-25 या इकॉनॉमिकल इयरमधलंच NCL इथे तुम्ही ॲप्लिकेबल आहात. परत एकदा सांगतो, यासाठी तुम्ही ग्रुप C ची पण तयारी करत होता, ग्रुप सीचा फॉर्म भरला, 1 जूनला तुमची एक्झाम असेल तर तुमच्यासाठी रिव्हिजन सेशन फ्री स्वरूपामध्ये इग्नाइट अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवरती अवेलेबल आहे. त्यासाठी चॅनल सबस्क्राईब लगेच करून ठेवा, बेल आयकॉन क्लिक करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. अजून काही शंका असेल तर तुम्ही आमच्या हेल्पलाईन नंबरला कॉल करू शकता किंवा ॲप डाउनलोड करून इतर बॅचेसचे मार्गदर्शनपर बॅचेस पण तुम्ही परचेस करू शकता. सो विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडता लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.